नाही. एका राजानं शेळी पाळली, हे का नाही? आता राजा काय पाळली काय सांगता येत नाही. हो, शेळी पाळली, पण ती शेळी जगाच ना महाराज, किती आणून टाकलं तर खायाच लागली. राजा म्हणला, अशी कशी ही? म्हणला कशी जगाच ना. म्हणला नाही नाही प्रधान, म्हणला तिचं पोटच भरत नाही. म्हणला असं का? हो, उद्या फरमानच काढलं, दौंडी पिटवली, जो कोणी या शेळीला जगून आणील त्याला 11,000 रुपयाचं बक्षीस. बरं 11,000 लय काय करायचं? 11,000चं बक्षीस म्हणल्यावर खुश झाले ना माणसं. म्हणली या 11,000 एका दिवसात भेटायले, रांगच लागली सकाळी, मी घेऊन जातो मी घेऊन जातो चारायला. एक जण गेला ना घेऊन शेळीला, उगा आता मस्त नेली उगा त्यानं भवाळी चार, तुरीच्या शेंगा चार, कोणाचे कापसाचे मोकळे ना का कापस चार, ह्या चारून त्यानं सावस तर बम केली अशी शिडी उग, चालता चालना ढकलीत आणू लागला. राजाच्या दरबारात आणली, म्हणले सरकार हो आणली म्हणली शेळी, हो बघा म्हणले. राजा म्हणला मी परीक्षा घेत असतो, घ्या म्हणला परीक्षा. राजानं अशी लुसलुशी भवाळीची जुडी आणली, कोत्रिमीच्या जुडी एवढी. आणा राजानं धावली शिडी, खाऊन टाकली भवाळी. अरे कशाची जगली म्हणला ती बघ ना, बारीकच तोंड झालं म्हणला, या सारखं म्हणला जेवलो नाही म्हणला मी उपाशी सकाळपासून, आणि ती चरली म्हणला, आणि कसं काय झालं किंवा गेला घरी, काही नाही मारा. दुसऱ्या दिवशी दुसरा म्हणला आपण आणतो म्हणला, त्याला काय या आला मारा दुसरा, तिनं नेली शिळी. ते तर मला आता शिळीला कुठं न्यायचं नाही, इथंच जाग्यावर खाऊ घालायचं म्हणला. हो भवाडी आण, हे आण, ते आण, काय आण काय आण. हो त्यानं बी अशी बम केली महाराज शिळी, एवढी बम केली त्याला तर चलाच लागली, तिने उचलून खांद्यावर आणली, एवढं खाऊ घातलं. राजानं परीक्षा घेतली, शेळी धावली महाराज भवाळीवर. ज्ञानोबरा काय खोटं बोलते ना. तिसऱ्या दिवशी कळालं ना म्हणले ती शेळी जगणार म्हणले, किती खाऊ घातलं तरी बी. तिसऱ्या दिवशी आला, तो माणसातला नव्हता, आरमुट होता जरा, आणि काही काहीला गोडी नाही जमली असं मग लागतं तेवढं ते, है का नाही. म्हणलं आज आपण शेळी घेऊन जातो म्हणला, दोन खंबे शेळी संगत. हो आणि नांगरटीमध्ये नेऊन बांधली तिनं लिंबाला. शेळी म्हणली माय आजचा कार्यक्रम वेगळा दिसायला म्हणली, 2 दिवस बरं होत.
बांधली, झाडावर चढला, ह्या लिंबाचा असा चपकास फोक काढला त्यानं असं. शेळी बघू लागली, थरथर कापू लागली, तिला कळना गेलं गणित पुढचं काही. फोक काढला आणि कवळी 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 अशी भवाळी त्यानं गोळा केली महाराज. लुसलुशीत उगा अर्धा तास घातला पण कवळे कवळे मोड काढले. आणि आला शेळीच्या समोर आणि शेळीच्या समोर असा खाऊ घालू लागला. शेळीला वाटलं काय नाही आता खायचंय काय की, तिनं तोंड पुडी करणं आणि ह्यानं लिंबाचा सापका दिला. संगच माय म्हणली, आजचा खेळ वेगळा दिसायला म्हणली माय. पुन्हा त्यानं जराशी जाऊ दिला अजून. त्याला वाटलं आता डबल एकदा अजून. पुन्हा अजून त्यानं असं ते पुडी केलं. शेळीनं तोंड पुडी करणं सापका हाणणं. बाबू फुटन बर का आपल्या यायचं पुन्हा. हो, ते शेळीचं होईन काय बी. हो, कशाचं महाराज, पाच सात सपकी हाणले त्यानं. माय म्हणली आज निरंकारच उपास धरावा लागते म्हणली, 2 दिवसाचा करता म्हणली आता निरंकार उपास. शेळीनं म्हणली आता खाणंच नको. पुन्हा त्यानं 5-7 वेळ झाल्यास लावलं असं पुढे, शेळी तोंडच उघडी ना. तोंडावर फिरलं तरी तोंड उघडी ना, नकोच म्हणली आज. म्हणली हा म्हणला जगली शेळी आता, आता जगली म्हणला. आणि त्यानं आणली 4 वाजता लवकरच आणली शेळी. म्हणला, राजे साहेब या म्हणला बाहेर. अरे मला इतक्या दुपारीच? म्हणला हा जगली म्हणला शेळी, त्याला काय शेळी जगली. आणली शेळी म्हणला ठेव इथं परीक्षा घ्यायची घ्या ना म्हणला या. राजानं आणली भवाळी आणि शेळी अशी मधी, राजा तिकडून हे इकडून. राजानं अशी भवाळी लावली की शेळी असं मागं बघायचं, त्यानं आता फोक बाहेर काढायचा. <laughs> माय म्हणली नको गे. अरे म्हणला कस काय शेळी खाय ना, भकाट्या तर त्याच्या भक्यामध्ये गेल्या. चारली म्हणलं महाराज असं कसं म्हणलं, आता सरली म्हणूनच खात नसेल ना ती, आहे का नाही. हो, त्या दांडक्याला बघून महाराज शेळीनं तोंडच लावलं नाही. तसं मनही महाराज हे आपलं महाराज, कितीही याचे अपेक्षा पूर्ण करा, हो, अपेक्षाच पूर्ण होत नाहीत महाराज. याच्या अपेक्षा एकाच ठिकाणी पूर्ण होतात. नाम घेता मन निवे, जिव्हे अमृतची स्रवे, होता ती बरवे, ऐसे शुकन लाभाचे. इथं आल्याशिवाय हे मन तृप्त होत नाही. संसारामध्ये ताळाव ताळ ताळाव ताळ, एकराव एकर एकराव एकर, किती बी घेऊच वाटतं, काही मरायला टेकले, पण मग शेजाऱ्याचं निघत असलं तर मी हाय तर हा खबर आहे का नाही, पूर्णच होत नाही. सर्व सुखाची आशा जन्म गेला, आहे का नाही. म्हणून तुकोबाराय म्हणतात माझं मन हे तृप्त झालं.